नमस्कार, आपण पाहत आहात आरपी न्यूज. मुंबईच्या मालाड पूर्व कुरार विभागामधून वेस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या समोर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये आपण आहोत. इकडे येणाऱ्या प्रत्येक सिनियर सिटीजन किंवा महिलांना, पुरुषांना, मुलांना इथे होणाऱ्या अस्वच्छतेमुळे इथे आम्हाला याची कल्पना दिली आणि आम्ही या गार्डनचा जो म्हणजे बघितलं, गार्डनमध्ये अस्वच्छता आहे, महिला पुरुष वर्गांसाठी जे बनवलेले शौचालय आहे त्याच्यामध्ये घाण आहे, गार्डनमध्ये घाण आहे. आणि मी ज्या माझ्या माझ्या मागे जे महामानवाचे जे इथे प्रतिमा लावलेली आहे त्या महामानवांच्या माध्यमाने पण मी सांगतो की बाबासाहेबांनी सांगितलं लक्ष द्या, हात दाखवतायत, पण महानगरपालिकाच्या अधिकाऱ्यांचे डोळे बंद आहेत, स्थानिक नेत्यांचे डोळे बंद आहेत, पण हे डोळे कोण उघडणार, कसे उघडणार? या वरिष्ठ नागरिकांना जे माझ्या शेजारी बसलेत या सर्व वरिष्ठ नागरिकांना न्याय कोण देणार? त्यांच्या हक्काचं गार्डन स्वच्छ कधी होणार? हा एक खूप मोठा प्रश्न कुरारच्या वॉर्ड क्रमांक त्रेचाळीसच्या जनतेला पडला आहे. आपण या लोकांच्या प्रतिक्रिया घेऊया आणि पूर्ण विषय जाणून घेऊया. स्वच्छता अभियानच्या कसे धज्जिया उडाल्या आहेत, खोटे प्रचार किती मोठ्या प्रमाणात चालू आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करूया.
मैं बोलती हूँ बराबर साफ करो, झाड़ू मारो और कचरे जो बाहर है ना, वो गटर का जाली है उसी पर गला करते है, आधा उठा दिया लगा उसी में मिलाने।
महिलाओं के लिए जो शौचालय बना है उसमें पानी वानी नहीं रहता है,
हाँ, हाँ, कभी रहता है कभी नहीं रहता है।
सफाई नहीं है तो तकलीफ होती है, गंदगी से तकलीफ होती है।
हाँ, तो गंदगी से तकलीफ होता है।
क्या क्या मांग करते हो, क्या मांग,
हम लोग मांग करते हैं साफ सफाई रखो और अच्छा से झाड़ू मारो, अच्छा से सब करो, यही हम लोग मांग मांग रहे हैं।
क्या बोलना चाह रहे चाची? आप कुछ बोल रहे थे,
हाँ, मैं बोल रहा हूँ कि उधर हम लोग योगा करते हैं, बहुत कचरा रहता है।
साफ होना चाहिए.
हाँ, साफ होना चाहिए, साफ नहीं रहता है।
कितने दिन कि, कितने दिन से आप यहाँ पर गार्डन में आते हो?
ए, दो साल हो गया.
दो साल हो गए.
हाँ.
हमेशा ऐसी गंदगी रहती है?
हाँ हाँ.
हमेशा रहती है. मैंने आपसे जबरदस्ती तो नहीं बुलवाई, आप अपने मन से बोल रहे हो ना?
नहीं नहीं, हाँ.
क्या नाम है चाची आपका? तर आपण याच गार्डनच्या मागचा गेट दाखवा, कॅमेरामॅनला सांगेन मागचा गेट दाखवा. हा जो मागचा गेट आहे त्या गेटच्या शेजारी आपण हे शौचालय बघतोय. इकडे या, कॅमेरामॅनला जवळ बोलवीन मी. हे शौचालय पुरुषांकरता आहे, पुरुष. आणि जर या आतमध्ये दाखवतो तुम्हाला काय स्वच्छता आहे. इथे आपण पाय ठेवल्यानंतर पुढे या जरा, हे स्वच्छता मध्ये घाण वास मारते. हे आहे महानगरपालिकेच्या गार्डनची दशा.
पर योगा करने आते हैं, सफाई के बारे में क्या कहेंगे?
हाँ। हाँ, थोड़ा बहुत कचरा तो रहता है यहाँ वहाँ, थोड़ा सा साफ होना चाहिए और थोड़ा क्लीन होना चाहिए.
कितने दिन से आते हो?
मैं कंटिन्यू एक साल हो गया यहाँ पर.
ये हमेशा गंदगी रहती है?
आ, हाँ, आते हैं, लेकिन झाड़ू वाले भी आते हैं साफ करने को, ऐसा नहीं है.
नहीं, मतलब आप जब आते हो तो गंदगी रहती है?
हाँ हाँ, सुबह का थोड़ा थोड़ा साफ सफाई हो
आप क्या चाहते हो, सफाई हो? योगा करना है अंदर बोलना.
और योगा करने का इधर थोड़ा सा जगह होना चाहिए, अच्छा साफ क्लीन होना चाहिए, तभी योगा वोगा बैठ के हम लोग कर सकते हैं. तो थोड़ा गंदा रहता है तो मूड नहीं होता है बनाने को.
महिलाओं का टॉयलेट कैसा है यहाँ?
वो तो कभी कभार पानी रहता है, कभी नहीं रहता है, बहुत प्रॉब्लम है.
बहुत प्रॉब्लम. Okay sir, thank you. नमस्कार, आपण पाहत आहात मुंबईच्या मालाड पूर्व वॉर्ड क्रमांक त्रेचाळीस मधलं अ, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं हे उद्यान आहे. शांताराम तलाव. माझ्या मागे तुम्ही हायवे बघताय, हायवेच्या समोरचं हे गार्डन आहे. या गार्डन मध्ये मागच्या तीन दिवसापासून मी सतत आलोय. हे जे कागद आहे, इथे जे पडलेलं पान आहे, ते पण माझ्या उचलल्यामुळे इथे उठलंय. इतकी एवढी स्वच्छता आहे की त्याचं काहीच अ, आपण बोलू शकत नाही. गार्डन डिपार्टमेंटचे अधिकारी झोपा काढतायत, या इकडचे स्थानिक नेता झोपा काढतायत आणि इकडे व्यायाम करणारे जे मंडळी आहेत त्यांना रोज स्वतः झाडू मारावं लागतंय, स्वतः स्वच्छता करावं लागतंय. या संदर्भामध्ये इकडे आपल्यासोबत लोक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, काय बोलाल, इकडे जी स्वच्छता अस्वच्छता आहे त्याच्याबद्दल काय बोलाल?
आम्ही आम्ही सर्व पंचवीस ते तीस जण सर्व व्यायाम करायला येतो. सकाळी ते झाडूवाला कोण असतं, घाणेरडे भरपूर. आम्हाला स्वतः झाडू घेऊन स्वतः साफसफाई करून नंतर व्यायाम करायला लागतं. तर महानगरपालिकेचे कोणी इथं अं, झाडू मारणारे कोण कोण नसते,
अधिकारी अधिकारी
कोणी अधिकारी किंवा कोणी नाही आहे, साफसफाई करणारे सुद्धा कोणी नसते.
बघा काय बोलाल?
आम्ही सर्व सिनियर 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 सिटीजन आहेत. आज पंचवीस तीस जण इथे आम्ही व्यायाम करायला येतो, पण इथे आल्यानंतर आम्हाला स्वतःलाच स्वच्छता करावी लागते, सगळीकडे लक्ष द्यावं लागते आणि इथल्या अम, जे काही कामगार आहेत त्यांना सांगून झालेलं आहे की बाबा आम्हाला इथे स्वच्छता हवी आहे, पण त्यांचं काही लक्ष नसतं. त्याच्यासाठी तुम्ही दक्षता घ्यावी ही नम्र विनंती.
अं, इथे ना मागील पुष्कळ दिवसापासून स्वच्छतेचं प्रमाण फार कमी झालेलं आहे, कारण की झाडाचे पानं जे पडतात ते तसेच ठेवलेले असतात दोन दोन तीन तीन दिवस. आतमध्ये कुत्रे वगैरे येतात, त्यांचं विष्ठा वगैरे पण पडलेले असते. काही ठिकाणी ते बदक ठेवलेले आहेत, त्या बदकांना पिठाचे गोळे टाकतात लोक बाहेर येणारे, त्यांच्यावरती पण लक्ष ठेवत नाहीत लोक. काही ठिकाणी कबुतरांना दाणे पण टाकतात, त्यांच्यावरती अजून बंदी नाही घातलेली. म्हणजे इथे सर्व अनवस्था चाललेली आहेत, कोणाचं लक्ष नाही, काय नाही, असं चाललेलं आहे सर्व इथे.
कोणतं गार्डन आहे, कुठे आहे तुम्ही?
हे बाबासाहेब आंबेडकर उद्यान शांताराम तलाव म्हणून आहे. तिथे आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिक जवळजवळ पन्नासचा आमचा ग्रुप आहे. दररोज इथे आम्ही सतत अ, येतो आणि इथे व्यायाम थोडाफार हे करतो, परंतु इथे त्या प्रमाणात जशी पाहिजे तशी स्वच्छता नाही होत आहे.
क्या कहेंगे ये जो
हाँ, ये बाबा साहेब उद्यान, यहाँ पे हम लोग सब लोग अच्छी मात्रा में आते हैं योगा करने के लिए। यहाँ साफ सफाई नहीं मिलती। सीनियर सिटीजन है, हमको श्वास देते हैं, हम टैक्स देते हैं महाराष्ट्र सरकार को। सरकार हमारे ऊपर ध्यान देना चाहिए कि जितने गार्डन है, एक ही नहीं, जितने भी गार्डन है सबका बी एम सी का आके साफ सफाई करना चाहिए, इनका अधिकार है।
तर आपण पाहिलं कशा प्रकारे लोकांची जी गडबड आहे, हुरहुर आहे आणि अस्वच्छतेचा अंबार इकडे आहे. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने हे गार्डन आहे आणि मला असं वाटतं माझ्या बाबासाहेबांचा इथे अपमान होतोय, कारण त्यांच्या जागेवर अस्वच्छता असेल तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची स्वच्छता अभियान कुठे गेली? घनकचरा विभाग आणि गार्डन विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांना मी आवाहन करतो, जर लगेच हे गार्डन स्वच्छ झालं नाही तर महानगरपालिका आणि अन्य डिपार्टमेंटमध्ये या सर्व लोकांना मिळून आपण घेराव करण्याचा पत्र देणार आहोत. तशा प्रकारच्या अनेक बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा. कॅमेरामॅन अनिल कडरे सोबत मी राजेश पांडे, मुंबई.